घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच 2 फेब्रुवारीच्या भागात आपण इथे पाहणार आहोत की ऋषिकेश इथे मायाला म्हणत असतात की माया, तू अजिबातच काळजी करू नको, तुझ्या आईवडिलांना आपण लवकरात लवकर शोधून काढू आणि त्या मास्क मॅनपर्यंत देखील आपण पोहोचू, सर्व काही ठीक होईल. आता ऋषिकेश इथे जानकीला म्हणत असतो की जानकी, तू आराम कर, कसलाही टेन्शन घेऊ नकोस, मी तुझ्यासाठी आईला कॉफी आणायचे सांग. असं म्हणून खरं तर आता इथे ऋषिकेश गेलेला असतो. आता इथे माया ऋषिकेश गेल्याबरोबर दरवाजा लावून घेते. आता इथे खरं तर जानकी फार घाबरलेली असते. ती म्हणत असते की माया, माझ्या हातून हे काय झालं, ऐश्वर्याला काय झालं, बघ ना केवढा मोठा गुन्हा मी केला आहे. मला हे सर्व ऋषिकेशला सांगायला हवं होतं, घरच्यांना सर्वांनाच हे सांगायला हवं होतं, हे माझ्या हातून काय घडलं असं म्हणत ती खरं आता इथे रडत असते. आता इथे माया म्हणत असते की अहो जानकी ताई, ऐका ना, तुम्ही शांत बसा ना, अहो आता ऐश्वर्या या जगात नाही आहे. तेव्हा मात्र जानकीला खूप धक्का बसलेला असतो. ती रडतच म्हणत असते की असं कसं झालं माया, तेव्हा तर ती जिवंत होती, ती हालचाल करत होती, असं कसं झालं माया. तेव्हा माया इथे म्हणत असते की अहो ती मरणाशी झुंजत होती, मीच तर तिला तिकडे नेऊन टाकलं, आयवाना ती मेली देखील असेल. आता हे ऐकल्याबरोबर खरं तर जानकीला इथे धक्का बसलेला असतं. ती म्हणत असते की ती झुंज देत होती, ती मेली नव्हती, तरी देखील तू तिला असं सोडून आलीस, असं का केलंस माया, अगं तिला आपण वाचू शकलो असतो, तिला डॉक्टरकडे घेऊन गेलो असतो, असं का केलंस माया, तू तिला का सोडून आलीस, असा आता इथे प्रश्न खरं तर जानकी मायाला विचारत असते.
इथे माया
म्हणत असते की आता तुम्ही हे सर्व म्हणताय पण त्यात तुम्ही अडकला असता, जर तिला आपण वाचवलं असतं तर तुम्ही आता अडकला असतात. जरा विचार करा ना, तुमच्या घरच्यांचं आधीच काय परिस्थिती झाली आहे, तुम्हाला एक मुलगी आहे, सासूसरे आहे, सर्वच तुमचं घर आज रस्त्यावर आलं असतं, याचा तरी विचार करा जानकीताई, ऐश्वर्या तुमच्या हातून चुकून मेली आहे, तुम्ही मुद्दाम काहीही केलं नाही आणि हे घरच्यांना कळलं तर खूप वाईट होईल, त्यामुळे तुम्ही ही गोष्ट खरं तर कुणालाच इथे सांगू नका, खरं तर तुमच्यावर कुणाचा संशय देखील येणार नाही, त्यामुळे तुम्ही शांत राहा.
हे बघा
तेव्हा मात्र जानकी इथे फार घाबरलेली असते. ती म्हणत असते खरं तर ही सर्व काही आता इथे घाबरत बोलत असते. ती म्हणत असते की मी काय केलं, हे माझ्या हातातून काय झालं, मी असं ऐश्वर्याला नव्हतं मारायला पाहिजे, हे माझ्याकडनं कोणता गुन्हा झाला, असं ती खरं तर आता रडतच सर्व काही इथे बडबड करत असते. ती म्हणत असते की मी ऐश्वर्याचा खून केला, माझ्या हातून ऐश्वर्याचा खून झाला. तेव्हा मात्र इथे माया म्हणते की अहो ताई, असं काय करताय, हे सर्व काही झालं ते अनवधानाने झालं, तुम्ही काही मुद्दाम केलं नाही. आता माया असं देखील इथे म्हणत असते की ऐश्वर्यासारख्या खरं तर बाईला अशी शिक्षा मिळाली पाहिजे, तिने तुम्हाला किती त्रास दिला, असं समजा ना तिच्या कर्माची फळं तिला मिळाली म्हणून, आता सगळं काही विसरून जा असं इथे माया म्हणत असते. मात्र इथे खरं जानकीला ह्या सर्व गोष्टी खरं इथे विसरता येत नसतात. ती आता स्वतःलाच इथे दोष देत असते, म्हणत असते की मी कसं काय विसरून जाऊ, हे माझ्याकडनं कसं झालं, अशी ती बोलतच असते. आता इकडे दुसऱ्या बाजूला खरं अवंतिका सौमित्राला म्हणत असते की मला खरं तर जानकी वहिनीचं वागणंच कळत नाही. ती माया परत आली आणि वहिनीने देखील तिला घरात येऊन दिलं. त्याच असं म्हणत होते की मायावर त्यांचा संशय आहे आणि हे देखील सिद्ध झालं होतं की ऐश्वर्या आणि मायामध्ये कनेक्शन आहे, तरी देखील त्यांनी तिला घरात का घेतलं, तितक्यातच आता मागणं आलेलं असता ऋषिकेश. ऋषिकेश म्हणत असतं की मी सांगतो तुला नेमकं काय झालं आहे आणि जानकीनं मायाला घरात का घेतलं आहे. तेव्हा तो आता इथे म्हणत असतो की सौमित्र आणि अवंतिका, खरंच मग एक गोष्ट माझी लक्षात ठेवा. आपल्याला असं वाटलं होतं की ऐश्वर्या आणि मायामध्ये कनेक्शन आहे, पण मात्र चित्र वेगळंच आहे इथे.